Sangli जिल्ह्यातील साखर कारखाने 1 नोव्हेंबरपासून सुरू झाले आहेत. जवळपास 1.5 महिना उलटला. 2-3 साखर कारखाने वगळता अद्याप एकाही साखर कारखान्याने शेतकऱ्याच्या खात्यावरती तुटून गेलेल्या ऊसाचे पैसे अद्यापही जमा केलेले नाहीत. खऱ्या अर्थानं जिल्ह्यातील दोनच साखर कारखान्यांनी एक रकमी FRP प्रमाणे पैसे जमा केले आहेत. सर्वच कारखान्यांनी 3500 रुपये देण्याचं जाहीर केले. 3500 रुपये सोडा, परंतु सांगली जिल्ह्यातील सोनेरा साखर कारखाना व क्रांती साखर कारखाना यांनी तर FRPचीच मोडतोड केली आहे. सोनेरा साखर कारखान्याची FRP 3463 रुपये 14 पैसे आहे व क्रांती कारखान्याची FRP ही 3367 रुपये 59 पैसे आहे. म्हणजे जवळपास या कारखान्यांनी FRPपेक्षा 150 ते 200 रुपये कमी दिलेले आहे. म्हणून आम्ही प्रादेशिक सहसंचालक साखर कोल्हापूर यांच्याकडे 9 तारखेला रितसर तक्रार केली होती. त्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन साखर सहसंचालक संगीता डोंगरे मॅडम यांनी या दोन्ही कारखान्यांना बोलवून त्या ठिकाणी त्यांना शुगर केन कंट्रोल आदेश 1966चा भंग झाला असून मुंबई हायकोर्टाने जो निकाल दिला आहे एक रकमी FRP देण्याचा, त्याची कारवाई तर तात्काळ करा असे आदेश दिलेले आहेत. त्यांनी आम्ही त्यांना सांगितलं होतं, जर का तुम्ही याच्यामध्ये दिरंगाई केली तर न्यायालयाचा अवमान झाला म्हणून आम्ही त्या ठिकाणी अवमान याचिका कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये दाखल करू. तसंच या कारखान्याने शुगर केन कंट्रोलचा भंग केल्यामुळे साखर कारखान्याचे चेअरमन असतील, कार्यकारी संचालक असतील यांच्यावरही फौजदारी गुन्हे दाखल करा व RRC अंतर्गत कारवाई करून व्याजासहित आमचे ऊसाचे पैसे मिळवून द्या अशी त्यांना विनंती केली होती आणि त्याची दखल घेऊन त्यांनी आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.